चला आता आपण कळ्यांचं कटिंग करू, बरोबर. पाठीमागून चार कळ्या आणि पुढच्या बाजूने चार कळ्या.
चार.
हम्म? तर मग आता कमर घेर बत्तीस आहे, बत्तीस भागिले आठ, तर किती होतं उत्तर?
आठ.
चार येतं.
चार.
चारला परत त्याचा अर्धा करायचा दोन, आणि त्याच्यात अर्धा इंचाची
दोन दोन.
शिलाई
मार्जिन,
मार्जिन.
मार्जिन
म्हणजे हा किती आला?
अडीच.
अडीच, बरोबर.
अडीच.
अडीच इंच इथं आला, तिथून चार इंच सरळ घ्यायचं.
चार इंच खाली.
हम्म? हा सरळ घेतल्यानंतर उंची किती आहे? उंची तिची अडतीस, मग त्याच्यात एक इंचाची मार्जिन, वरती अर्धा इंच दाबण्यात जाईल म्हणून, आणि खाली डायरेक्ट सेल्वेजची बाजू आहे
अडीच. मार्जिन. हम्म.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस इथे.
इकडे आवडीनुसार ना.
इथे आवडीनुसार तुम्हाला जितकं एक्स्ट्रा घ्यायचं तितकं घेऊन घ्यायचं.
हम्म.
मी सात घेते घडीवरती, म्हणजे तो ओपन केल्यावरती मार्जिन साईज जाईल आणि तेरा तयार होईल.
हम्म.
हा डायरेक्ट याला अटॅच करायचा तिरका. अशा पद्धतीने तुम्ही स्कर्ट सुद्धा करू शकता. ती लाल कात्री आहे तुमच्या इथे, कापून घेऊ आपण.
जेव्हा आपण स्वतः डोकं वापरतो ना तेव्हा पटकन येतं बरं का, म्हणजे प्रॅक्टिसचाच भाग येतो.
हम्म. पटकन. आपण कसं एक एकच पॅटर्न शिवले ना,
घरी जाऊन मी याच्यातले तर उरलेले याचे तर फ्रॉक शिवला पाहिलं का ताई तुम्ही तो फोटो टाकला होता.
हो हो, छान झाला तो पण.
दोन दोन तीन तीन जरी केले ना तर बरोबर डोक्यात बसतो.
हम्म.
झाली का? फॅन करा बरं बंद.
हम्म.
एकदा जरी शिवून बघितलं ना तरी
हम्म.
ही पा कळी तयार.
कळी तयार.
म्हणजे आता हे मला प्रॉपर माप भेटलेले म्हणून मी पहिले कळी काढून घेतली.
हम्म.
आता याच्यावरती आपल्याला कट करायला टेन्शन नाही.
सोपं जाईल.
थोडीशी अजून कमी करून घेते, साडीत बसायला पाहिजे ना असं वाटतंय मला. मग वाटलं तर त्याच्यावरती मी एक्स्ट्रा घेर वाढवून घेते. खाली कमी केली, इथं नाही केली मार्जिनला. तर ही आपली साडी नाही घडी नाही करायची आहे, ते पदर काढून घेते ना.
करू का घडी? छान वाटेल पण याचं, म्हणजे नवी एकदम नवी साडी दिसते ती.
हम्म धरा तिकडे
ते पदरचा वरचा भाग होऊन जाईल तर अजून.
हा पदर कापून घेतो.
पदरात बॉडी तयार केली चांगलं नाही वाटणार का?
नाही नको पदरात नको बॉडी.
जॅकेट येईल ना?
हां बघते ना आता जॅकेट टाकायचं का काय, पहिले कापून घेऊ आपण, मग नंतर बघते. हा झाला.
म्हणजे ती वरची बॉडी पण हीच काढणार आहे असं.
कलर छान वाटतो.
हो हो हो, वरची बॉडी, बॉडीला एवढं कापून घेते साईडला, बस होईल तीच.
तिकडे सर.
इकडे इकडे तिचं कमर घेर कमी आहे,
छत्तीस का चौतीस कितीच आहे?
चौतीसच आहे. घ्या इकडे अजून.
हां, मग काही नाही, बसून जाईल.
टेप कुठे ठेवलं इथे ना. कमर बत छाती बत्तीस आहे ना, आठ नऊ दहा कमी घ्या, घ्या अजून इकडे. छातीला काढून घेते, म्हणजे वरच्या बॉडीला हा एवढा काढून घेते मी आता.
स्लीव्जला.
स्लीव्जला काठ निघतील ना, घ्या.
हम्म.
स्लीव्जचं नाही काही, स्लीव्ज कुठून पण ॲडजस्ट होऊन जाते. वरचा पण निघेल उंचीतून.
हम्म.
हा झाला बॉडीला, हां हा गेला बाजूला. आता किती कळ्या लावायच्या आहे ते तिकडे करा साडीचं.
आठ.
आठ आहे ना, पूर्ण घडी घालून घेऊ साडीची.
हं.
प्रिंट बघून घ्यायची कधी पण कटिंग करताना. तशी ह्या झाल्या चार. आता ह्या झाल्या किती मोजायच्या आहे, अशा सुट्ट्या करून मोजते मी. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ.
आठ.
पण आता भरपूर कपडा उरलेला आहे बरोबर. मग आता याच्यातून स्लीव्जला कापून घेते मी, म्हणजे मला थ्री फोर स्लीव्ज पाहिजे होती ना, पण पहिले मी कळीचा अंदाज घेतला.
कमी कर. हं.
जर समजा कळी नसती निघली तर मी छोटी स्लीव्ज टाकली असती वरच्या याच्यातून.
हं.
घ्या बरं साडी ओपन करा.
इथून काढता का?
एक भाग कापून घेऊ आता स्लीव्जला, एवढा बस.
याच्यात थ्री फोर टाकताय का?
हां मग इथपर्यंत एल्बोपर्यंत बसून जाईल तिला स्लीव्ज.
स्लीव्हजला ही डिझाईन उभीच येईल का पूजा ताई मग?
उभी येईल, उभी उभी येईल. मग ती मी कवर करेल. हे काठ आहे ना खालच्या बाजूला कवर करून घेईल, कारण की उलटे नको व्हायला म्हणून.
हं.
कारण की एकसारख्या काठामध्ये जर स्लीव्ज अशीच्या अशी काढायला गेली तर कमी पडेल ना साडी, म्हणून मी याच्यातच दोन काढेल आणि काठ असे फोल्ड करून घेईल इथल्या बाजूला.
हं.
हे झालं स्लीव्जला बाजूला. हे आता परत टाकून घेऊ व्यवस्थित परत घडी. आता काही नाही, आता टेन्शन नाही राहणार. आता म्हणजे आपल्याला निघलं एक अंदाज येऊन गेला की आपली एक्स्ट्रा साडी निघत होती म्हणून आपण काढून घेतलं त्याच्यातून. कळ्या व्यवस्थित फक्त कट करायच्या. तिकडचा भाग एकसारखा करून घ्यायचा.
आता मोजून घेते. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ.
मोठी थोडी.
मग ताई खालचा खालचा भाग मोठा घेता येईल ना आपल्याला?
मग आता डायरेक्ट घेऊन टाकायचं जरा.
हां.
तिथे आहे का एक सारखं बघा बरं, आहे ना?
हो.
हो घ्या ही कळी खाली. हाईट कमी आहे तिची पण. हे बघ
हां, आता
मग तो पार्ट खाली
बसून गेलं.
बरोबर आहे आता.
लावू शकतो का मग परत तो वरचा?
कोणचा काठ लावू शकतो ना, पण नाही लावायचं आहे,
पण मग तिला गरज नाही ना.
हां.
गरज नाही. तिची हाईट पण बसून गेलेली आहे आणि बसून गेलं आपलं आता
ती हम्म.
आठ कळ्यांचा व्यवस्थित बसतो.
व्यवस्थित.
व्यवस्थित.
कळ्या वाढल्या का थोडा
म्हणजे
कळ्या वाढल्या का थोडा
प्रॉब्लेम येतो ना.
ह्या कळ्या जॉईंट करायच्या का?
प्रॉब्लेम. जॉईन करायचं ना, खालून वरती
मी सोळाचा
जॉईन करायचं नंतर
लावायचं एकसारख्या.
शिवला ना.
काय होत आहे मग मी तुम्हाला तेच विचारते.
एकमेकांना जॉईन करायचं आणि मधलं जे आपलं घेर आहे ना तो आपला रेग्युलर टाकला ना प्लीट स्ट्रीपचा नाही का तो.
आता आपण ह्या आठ कळ्या काढल्या, मग आठ पदरी घडी घातली, मग जास्त कळ्या काढायच्या असल्या आपल्याला तर
म्हणजे जॉईंट करून मग वरच्या भागाला असं जोडायचं का?
हां, जॉईन करायचं.
एक दोन तीन चार पाच सहा आठ
सोपं आहे, तुम्ही पण लगेच बघेल.
मला ह्याचा फोटो पाठवा कळीचा,
पदरी. मग परत असा फोल्ड करायचा ना इकडनं.
हां,
कसे काढायचे.
असं करायचं म्हणजे जेवढ्या कळ्या तेवढे फोल्ड करायचा.
हा तेवढा फोल्ड करायचा.
मग सोळा कळ्या होऊन जातील ना.
वाटलं तर मग हा भाग थोडा आपल्याला कमी करता येतो.
हो.
मी आता ताई तो सोळाला.
हम्म. शक्यतो मग आपण आठच पदरी.
धरा हे तिकडं खडून या आता बैस कर.
आल्या.
रोहिणी
अहो भावजलच नाही नेमकं.
रोहिणी हां,
काहीतरी शॉपिंग चालू आहे.
धरा हे तिकडं खाली वर.
रोहिणी पण शिवलेला ड्रेस घातला.
हा मग आता तिने टाकलेलंच होतं ग्रुपला. आता वन पीस तर काही झाले नाही माझे, आता नंतर आहे ना इथं का जाणार आहे?
मग इथंच आहे, कुठं जाते? कापू का आता?
तुमचं झालं नाही अजून?
झाला शेवटचा दिवस आहे.
झाला, आज शेवटचा दिवस आहे. खालून कापायला लागते, पूर्ण घ्यावं लागेल आता.
ही कळी आवरून ठेवताय पूजा ते
मी कापते, थांबा. कोणची कळी? हो ती आवरून ठेव.
एकदा तर
तिथे करा बरं खाली एकसारखं व्यवस्थित.
जरा हे
तुम्ही आजच आले का?
हो.
तुमचा कधी कंप्लीट झाला?
नाही ना ग, मी तेव्हाच स्टॉप
झाले पूजा, बरोबर आहे.
आल्याच नाही, बरोबर आहे ना?
केला मी, नाही
एक
द्या इकडे,
मला यायला त्रास व्हायचा.
सारखं आहे.
इकडे माझ्या बाजूला द्या एक मिनिट.
अहो नेमका साखरपुडा झाला आणि मग
हो.
द्या ते कात्री द्या.
खरेदी चालू झाली. महिला
एक मिनिट
अय
म्हटलं मी काही येत
हां.
थांबा, मी
नाही,
हा मग काय,
व्हिडिओ काढते यूट्यूबला.
नंतर कंटिन्यू करेन.
आता हे पहिले मोकळे करून घेते. हां,
हं.
कारण की हा आपल्याला पूर्ण घ्यायचा, हा वायाला घालवायचा नाही. घेर
वन पीस आहे का?
कैची दुसरी
आणि ही बरी माझी काही चालणारच नाही. तुमच्याला आहे का
हे बताय मी कालच धार
आणले का?
नवी घेतली.
होती खूप जुनी, पण तिला मी काल धार.
तिला नवी करून आणलेली.
काय?
येतात दारावर.
स्वाती नाही आली का?
नाही, त्या नाही आल्या.
मी जायची ना, मला नवीन मशीन घेऊन दिली आणि त्या माझ्या सासऱ्यांनी घेतली होती, पण त्या म्हणजे पडली होती. तिला मी आता काल धार लावून
बापरे. अगं दारावर धार नाही लावायची, खराब होतात.
नाही, मी नाही लावली पण येतात
नाही
हे पा,
बॉस.
तिला म्हणते ना.
येतात हा.
हे आता कट करून घेतले.
हं.
मी ते आरकेला नाही का तो
आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे ना,
हा
कोणतं दार
इथून मग सरळ कट करायचं.
तिथे तिथे
त्यांनी सत्तर रुपये घेतले वाटतं निवड.
हो
त्याला म्हटलं
पण हे मोठं होईल
तेच आहे.
कात्री, त्याला
ना पूजा ताई?
खालचे ना होऊ
म्हटलं कात्री
हां.
द्या ना, मग मोठा घेर अजून घेर वाढेल ना खाली.
परवडली नाही.
पहिले साठ होते, आता सत्तर केले दार आता.
पण जेव्हा नवीन घेतली तेव्हा त्याला काहीच
वन पीस आहे.
हां, वन पीस कळीचा.
धार नव्हती, कापलंच नाही जायचं.
धर धर वरती टिपा दाखवलं का, केलं का फॉल?
हं.
हम्म.
हे आता इथपर्यंत कापून घेतलेले बरोबर.
हं.
आता वरती साडीमध्ये कोस आहे म्हणून मी एक एक सिंगल सिंगल आता वरच्या बाजूला कट करून घेईल.
हं.
कळलं का?
हं.
म्हणजे तो कोस नको आहे आपल्याला. ती प्रिंट पण लक्षात यायला पाहिजे वरच्या बाजूला,
प्री वेडिंगचं खूप फॅशन निघाली.
कारण की आता जर समजा याच्यामध्ये हाईट नसती ना बसली तर हे काट आपण कंटिन्यू खाली केले असते. हाईट बसून जाते म्हणून मी काट काही कंटिन्यू खाली केलेले नाही.
हम्म.
म्हणजे कट करून खाली जोडायचे ना.
म्हणजे उंची असेल तर
हो हो
आणि किती कळ्यांचा आहे हा?
हे काय मी जोडलं.
आठ पुढून चार आणि पाठीमागून चार.
आठ पदर करायला लागतात ना?
आठ कलर. आता हे उरलेलं आहे ना, हे काही नाही, याचं काहीतरी करता येईल, कमरेतल्या नाड्या वगैरे घेते. हे पहा, हा झाला एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ.
आठ.
आता ही जेव्हा आपण कळी लावतो तेव्हा कापताना तर मी बघून घेतलंय प्रिंट कशी, कारण की काठवरच्या बाजूनी पण होते मोर असे.
काठवर.
हम्म.
कळी लावताना काय करायचं, आता हा फॉल नंतर काढून घेईल मी खालच्या बाजूचा,
हं.
तो कसं काढायचं हे?
काढ काढ.
काढू ना त्याला काय, इथून धरायची, खालून वरती लावायची,
येतं का?
हं.
कारण की खाली काठ आहेत.
हा.
आता काही काही ठिकाणी यूट्यूबला काय दाखवलेलं आहे, इथपर्यंतच कट करतात आणि खाली जसंच्या तसं घेतात, बरोबर आहे ना?
घेतात. हां.
काही यूट्यूबला असे व्हिडिओ आहे, पण तसं स्टिच केलं तर ते फुगतं खाली, असे ते टक्सचे टोकं कसे वरती दिसतात
हा.
हां, हां.
तसे मोस्टली दिसतात. म्हणजे मी एक स्वतःने ट्राय केला, त्याचं मला दिसत होतं. आणि हे जर आपण असं कट करून लावलं ना डायरेक्ट सरळ, तर मग लक्षात येत नाही.
हां.
आता नवरीचे लेहंगे वगैरे असतात कळीचे, ते असेच कट केलेले राहतात, पण त्याला खालून वरतीपर्यंत टिपा मारलेले राहतात.
हां, बरोबर.
मग हे पहा, इथून खालून डायरेक्ट वरतीपर्यंत टिपा मारायचे, पुढचे चार आणि पाठीमागचे चार तयार करून घ्यायचे, बरोबर.
हं.
तयार केल्यानंतर तुम्हाला जर हा स्पेस जास्त वाटला की आता हे जास्त होते आपल्या तयार बॉडीपेक्षा, हा जास्त तयार झालेला आहे, मग काय करायचं, परत इथून एक एक टक्स टिप, हा परत चार चार इंचावर तिरक्या टिपा मारून घ्यायच्या आणि तो कमरेच्या मापात तयार करायचा.
बरोबर. चार चार इंचावर.
तोपर्यंत अस्तर याला जॉईन नाही करायचं, वरची बॉडी होईपर्यंत.
करायचं.
कळलं का?
अशा जॉईंटलाच अशी तिरक्या फक्त वरपर्यंतच.
हा जॉईंटलाच चार, हा वरपर्यंत. आणि आता हे इकडच्या बाजूला आहे ना, इथून टिप मारून घेतली का, जेव्हा टिपा मारू ना तेव्हाच ओव्हरलॉक करून घ्यायचं. ओव्हरलॉकचं मशीन नाहीये तर मग पिको करायचं, पिको राहतं साहजिक सर्वांकडेच.
हं. हो.
ओव्हरलॉकचं मशीन असलं का साईडला डायरेक्ट पिको करून घ्यायचं.
प्रत्येक कळीला ना?
हं.
हो, प्रत्येक कळीला, म्हणजे धागे निघणार नाही.
म्हणजे धागे निघत नाही मग.
कळलं का आता हे कळीचं काय केलंय?
आणि वरची बॉडी आपली वन टक्स प्रमाणे, प्रिन्सेस प्रमाणे तुम्ही कोणती पण टाकू शकता.
हा. काढी पण.
आता याच्यामध्ये अस्तरचा घेर मी हाफ अमरेला टाकेल.
हम्म. सीट घ्यायचं आपलं.
हां, ए लाईन. आता ए लाईन मध्ये पण काही जण टाकतात, पण उठायला आणि बसायला त्रास होतो म्हणून हाफ अमरेलाच कटिंग टाकून द्यायचे याला हाफ अमरेलामध्ये.
हा, प्रॉब्लेम होतो.
द्या ते पॉज करून. झालं.